मी प्राध्यापक Suhas Patil, राज्य प्रवक्ते, रयत क्रांती संघटना. नुकत्याच आपल्या राज्याच्या मंत्रिमंडळाची स्थापना झाली. आपल्या जिल्ह्याला पालकमंत्री म्हणून लाभलेले नामदार जयकुमार गोरे साहेबांचा दौरा काल सोलापूर जिल्ह्यामध्ये होता. आम्ही रयत क्रांती संघटनेच्या वतीने पंढरपूरला जाऊन त्यांचा सन्मान केला आणि सन्मान करत असतानाच आपल्या सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांच्या मागण्यांचं निवेदन आम्ही दिलं. त्यामध्ये प्रामुख्याने निवेदनामध्ये विषय होता की सोलापूर जिल्ह्यातील बहुतांश साखर कारखान्यांनी गेले 2 महिने झालं हंगाम चालू होऊन सुद्धा ऊसाची पहिली उचल अद्यापपर्यंत दिलेली नाही आणि ज्या साखर कारखान्यांनी 2800 रुपये उचल दिली ती 2800 रुपये उचल आम्हा शेतकऱ्यांना मान्य नाही. आम्ही रयत क्रांती संघटनेच्या वतीनं पहिली ऊसाला उचल ही प्रतिटन 3000 रुपये द्यावी ही आमची विनंती आहे, आमची मागणी आहे. त्या मागणीच्या संदर्भात सुद्धा काल आम्ही निवेदन दिलं आणि दुसऱ्या सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न आम्ही काल निवेदनाच्या माध्यमातून पालक महोदयांचं लक्ष वेधण्यासाठी दिलेलं आहे. त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील फळबाग लागवड आणि ठिबक सिंचनाचे अनुदान अद्यापर्यंत शेतकऱ्यांना मिळालेलं नाही, ते लवकरात लवकर त्यांच्या खात्यावर जमा करण्याविषयी आपण आदेश द्यावेत. तसेच उजनी धरणातील पाणी वाटपाचं नियोजनात दरवर्षी विस्कळीतपणा असतो, पण आपल्या पालकमंत्री म्हणून आपल्या जबाबदारीच्या आधिपत्याखाली उजनी धरणाच्या पाणी वाटपाचं नियोजन समान पातळीवर व्हावं. तसेच सरकारच्या माध्यमातून कडधान्य खरेदी केंद्र पूर्ववत सुरू करण्यात यावीत. तसेच उजनी धरणाच्या नदीपात्रातील मौजे रांजणी हे गाव आहे आणि या गावामध्ये नदीपात्र सपाट असल्यामुळं उन्हाळ्यामध्ये या गावाच्या कार्यक्षेत्रातील सर्व पिके जळून जातात. त्या गावातील शेतकऱ्यांना खूप मोठ्या नुकसानीला सामोरं जावं लागतं. म्हणून या गावकऱ्यांची, ग्रामस्थांची मागणी आहे की रांजणी आणि आलेगाव हद्दीमध्ये बॅरेगेज बंधारा होण्याची गरज आहे आणि पालकमंत्री महोदयांनी पहिल्या प्रथम रांजणी आलेगाव हद्दीमध्ये उजनी धरणाच्या पात्रापासून साधारण 3 किलोमीटर अंतरावर हा बंधारा व्हावा यासाठी आपण जातीने लक्ष घालावे. तसेच सीनामाडा उपसा सिंचन योजनेतून सोडण्यात येणारं पाणी हे सर्व वितरकांना समान पद्धतीनं देण्यासाठी आपण अधिकाऱ्यांना सूचना द्याव्यात. जर वितरिकेत समान पाणी मिळालं तर कोणत्याही शेतकऱ्यावर पाण्यासाठी अन्याय होणार नाही. आणि ई पीक पाणी पद्धत जी नोंदणी आहे ती शासनाने काल 15 जानेवारीला बंद केलेली आहे. तर आम्ही संघटनेच्या माध्यमातून शासनाला विनंती करतोय की ई पीक पाणी ऑनलाईन ॲपद्वारे जी नोंदणी आहे ती 15 फेब्रुवारीपर्यंत चालू ठेवावी. कारण का शेतकऱ्यांना मिळणारे अनुदानं ही शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावर असणाऱ्या पिकावरच मिळत असतात आणि ऑनलाईन पद्धतीनं बहुतांश शेतकऱ्यांनी नोंदणी झालेली नाही पीक पाण्याची, तर ती नोंदणी करण्यासाठी 15 फेब्रुवारीपर्यंत त्याची मागणी असावी. अशा पद्धतीचं आम्ही काल पालकमंत्री महोदय जयकुमार गोरे साहेबांना निवेदन दिलं आणि आम्हाला मी महायुतीतला आमचा रयत क्रांती संघटना ही माजी मंत्री सदाभाऊ खोत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या सोलापूर जिल्ह्यामध्ये कार्यरत आहोत आणि आम्हाला अपेक्षा आहे की आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब या सर्व वरील मागण्यांचा आमचा विचार करतील आणि या मागण्या सर्व फलद्रूप होतील. या शेतकरी प्रश्नांवर त्यांनी विशेष लक्ष घालून या मागण्यांचा विचार करावा आणि आमच्या समस्या सोडवाव्या, एवढंच मी पालकमंत्री महोदयांना आश्वासित करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.